सालाबादप्रमाणे यंदाही आडवा फाटा येथील शिवराज मावळे मित्रमंडळाच्या घटस्थापनेला खासदार राजाभाऊ वाजे व आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते पूजन करून नवरात्र उत्सवास सुरुवात करण्यात आली. यंदाच्या वर्षी या ठिकाणी नेपाळ येथील पशुपतीनाथ मंदिराची प्रतिकृती साकारण्यात आली असून तिचा शुभारंभ देखील मंडळाचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा कासार व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येऊन भाविकांना दर्शनासाठी हा देखावा खुला करण्यात आला.
मी आवाहन करतो की सर्व शहरातील, तालुक्यातील सर्व भाविकांनी या देखाव्याचा आनंद घ्यावा आणि खऱ्या अर्थानं काठमांडूला जाण्यापेक्षा इथेच आपल्याला प्रत्यक्षपणे या ठिकाणी पशुपतीनाथचं दर्शन कसं होईल तो विचार या निमित्तानं करावा. दसऱ्याच्या दिवशी मोठा महोत्सव या ठिकाणी या मंडळाने ठेवलेला आहे. त्याही दिवशी आपण सर्वांनी जाणीवपूर्वक या ठिकाणी हजर राहावं असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण या देखाव्याचा जास्तीत जास्त या ठिकाणी दर्शनाचा लाभ घ्यावा ही विनंती.
आपले सर्वांचे स्नेही आदरणीय छोटूभाऊ कासार व त्यांचा सर्व मित्रपरिवार यांनी सालाबादप्रमाणे याही वर्षी एक आगळा वेगळा उपक्रम केला आहे आणि आपण सर्व सिन्नरकरांनी त्या उपक्रमाचा लाभ घ्यावा. नेहमीच एक नवीन काहीतरी कल्पना घेऊन येणारा एक तरुण, आपण त्यांना सर्वांनी मिळून साथ द्यावी ही मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि सर्वांनी दर्शनास यावे आणि दर्शनाचा लाभ घ्यावा ही प्रार्थना.